आज आपण नवरात्र स्पेशल उपासाचा ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होतो आणि कुठेही साबुदाण्याचा उपयोग मी केलेला नाही. तर एक वाटी वरईचे तांदूळ घ्यायचे, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असे बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचं. छान असं बारीक याचं पीठ तयार झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर आल्याचा एक छोटासा तुकडा घालायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं. त्यानंतर इथं छान बाइंडिंग येण्यासाठी मी इथं एक बटाटा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. मध्यम आकाराचा बटाटा आहे तो घालायचा आणि थोडंसं एक चमचाभर यामध्ये फक्त पाणी घातले. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, एक चमचाभर साखर आणि ढोकळा आतून ड्राय पडू नये त्यासाठी एक चमचाभर यामध्ये तेल घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही आणि छान असं एक बॅटर तयार करून घ्यायचं. यामध्ये बटाट्याची गुठळी राहता कामा नये, तर माझी थोडीशी गुठळी इथं राहिलेली आहेत. मी पुन्हा ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण छान असं स्मूथ बारीक करून घेतलेलं आहे. जर हे बॅटर पातळ झालं तर वरईचे जे तांदूळ आहेत ते बारीक करून यामध्ये घालायचे. आता हाताच्या मदतीने हे पीठ एक 5 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने. आता तुम्हाला जरी हे पीठ थोडंसं पातळ वाटत असेल तर अर्धा तासाने हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित होतं. त्यानंतर एक अर्धा तास आपण हे बॅटर बाजूला ठेवून द्यायचं आणि ज्यामध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्या प्लेटला मी व्यवस्थित तेल लावून घेते, म्हणजे नंतर माझी घाई गडबड होणार नाही. एक अर्धा तासानंतर आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही यामध्ये आपला ढोकळा स्पॉन्जी होण्यासाठी तुम्ही 1 चमचा सोडा वापरू शकता किंवा प्लेन इनो जो असतो तो 1 चमचा वापरू शकता. आता मी यामध्ये 1 चमचा इनो वापरलेला आहे. इनो वापरल्यानंतर सर्व मिश्रण हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने करायचं, जास्त जोर लावायचा नाही. आता आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये हे सर्व बॅटर जे आहे ते मी वतून घेते.
या नवरात्रीमध्ये हलकं फुलकं जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने फक्त अर्धा तासामध्ये हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती थोडीशी मी मिरची पूड भुरभुरणार आहे आणि थोडीसं ब्लॅक पेपर, मिरपूड. जर तुम्ही उपासाला मिरपूड खात नसाल, स्किप केली तरीसुद्धा चालेल. एका कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हा जो ढोकळा आहे तो 12 मिनटं मध्यम गॅसवरती वाफवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती मी एक झाकण ठेवते आणि आता आपण 12 मिनिटांनंतर आपला ढोकळा छान असा तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण चाकूच्या मदतीने बघायचं आहे, आपला ढोकळा छान असा शिजलेला आहे. आता हा मी कढईमधून बाजूला काढते आणि 10 मिनटं फक्त आपण हा थंड करून घ्यायचा आहे. 10 मिनिटानंतर आपण चाकूच्या मदतीने ह्याच्या आधी वड्या पाडून घेऊयात. तर ह्या ढोकळ्यासाठी आपण छानशी अशी फोडणीसुद्धा करणार आहोत, त्यामुळे आपला हा ढोकळा खायला आणखी टेस्टी लागेल. या ढोकळ्यामध्ये बटाट्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे खूप टेस्टी असा हा ढोकळा तयार झाला होता. आमच्या घरी ज्यांचा उपवास आहे, ज्यांचा नाही, त्या सर्वांनी हा ढोकळा खाल्ला. त्यानंतर एक पॅन घ्यायचा छोटा, त्यामध्ये तेल एक चमच्याभर मी तेल घातले. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, त्यानंतर काही हिरव्या मिरच्या छान अशा तडतडून द्यायच्या. त्यामध्ये मी तेलामध्येच अगदी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि ही जी फोडणी आहे ती आपण ढोकळ्यावरती पसरवून घेऊयात. छान अशी खमंग फोडणी आपल्या ढोकळ्याला बसलेली आहे. आता या ढोकळ्यामधला मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. एकदम जाळीदार पांढरा शुभ्र असा हा आपला उपासाचा ढोकळा तयार झालेला आहे. असं काही नाही की उपासालाच तुम्ही खाल्लं पाहिजे, असं मध्ये आधीसुद्धा तुम्ही करून हा ढोकळा खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. बाय.